आज किशोर मुसले इन्स्टिट्यूट यातर्फे ज्या इथे प्रशिक्षण झालेल्या मुली होत्या त्यांना फ्री शिलाई मशीनचे वाटप केले आहे. तर आपल्यासोबत मेन आहेत, त्यांना विचारूया का ह्याची स्थापना कधी झाली आणि तुमच्या डोक्यामध्ये कसं आलं का फ्रीमध्ये इथल्या मुला-मुलींना शिक्षण द्यावं. बघायला गेलं तर manor हा ग्रामीण भाग असल्यामुळे इथे बहुतेक म्हणजे रोजगार उपलब्ध होत नाही आणि इथे फ्री प्रशिक्षण देतात, त्यामुळे इथल्या मुला-मुलींना एक सुवर्ण संधीच मिळत आहे. त्याबद्दल सर तुमचं नाव काय?
विश्वनाथ पोळेकर नाव आहे माझं. किशोर मुसे चॅरिटेबल ट्रस्टच्या ॲक्टिव्हिटीज 2003पासून सुरू झालेल्या आहेत. किंबहुना त्या पूर्वीपासून पण होत्या, पण त्या व्यक्तिगत स्वरूपाने मुसे साहेबांच्या नावाने म्हणून चालू होत्या. पण रजिस्ट्रेशन हे 2003 सालात झालेलं असल्यामुळे साहजिकच तेव्हापासूनचं हे सुरुवात आहे. या परिसरामध्ये जी गरज निर्माण झालेली होती किंवा जी निदर्शनाला येत होती ती होती की palghar जिल्ह्यामध्ये मागासलेला जिल्हा म्हणून अगदी प्रसिद्ध असलेला म्हणून असेल जरी, पण तरी लोकांच्या गरजा लक्षात घेऊन त्यांना मदत करणं हे एक कर्तव्य मुसे साहेबांनी नेहमी मानलेलं आहे आणि त्याची पूर्तता करण्यासाठी म्हणून हे ट्रस्टची स्थापना झालेली आहे. सुरुवातीपासूनच किशोर मुसे साहेबांनी ह्यासाठी स्वतःच्याच उत्पन्नातून जेवढी म्हणून समाजाला अधिकाधिक मदत करता येऊ शकेल ती करण्याचा प्रयत्न करणं आणि त्यासाठी आम्हाला सूचना दिल्या, त्याचं तंतोतंत पालन करत आम्ही काम करत आलो आहोत. याच्यामध्ये अनेक प्रकारचे ॲक्टिव्हिटीज होत्या, ज्या महिला सबलीकरण आहे, त्यात आरोग्याचे आहेत, शिक्षणाचे आहेत, खूप साऱ्या तऱ्हेने ज्या काही अडीअडचणी लोकांना येतील त्या दूर करून त्यांचं जीवनमान चांगलं करावं ह्या उद्देशाने म्हणून काम करणं यासाठी म्हणून आम्ही कटिबद्ध होतो आणि काम करत आलो आहोत.
इथे कुठलं कुठलं प्रशिक्षण दिलं जातं?
या ठिकाणी टेलरिंगचं आहे, EDP म्हणतो, आंत्रप्रेन्युअर डेव्हलपमेंट प्रोजेक्टच्या खाली टेलरिंगचं तर आहे, मोटरसायकल टू व्हीलर्सचं रिपेरिंगचं आहे, ब्युटी पार्लरचाही आहे आणि रिपेरिंगचं, मोबाईल रिपेरिंगचंसुद्धा ट्रेनिंग त्यावेळेला दिले जात होतं. आणि आता चालू असलेल्यामध्ये जे आहेत याच्यामधून असणारे आहेत हे कॉम्प्युटर ट्रेनिंग सगळ्यात महत्त्वाची जी गरजेची गोष्ट आजच्या दिवसात आहे ती पूर्ण करण्याचं कामसुद्धा होत असतं.
आज ज्या शिलाई मशीन वाटलेल्या आहेत त्या तुमच्या थ्रू वाटलेल्या आहेत, किती जणांना तुम्ही शिलाई मशीन दिलेल्या आहेत आणि त्याबद्दल काय तुमचं नाव?
माझं नाव शशिकांत शाह आहे. मी दादर मुंबईला राहतो आणि आमच्या ट्रस्टचं नाव आहे श्री सेवा सौभाग्य ट्रस्ट. श्री सेवा सौभाग्य ट्रस्ट लगभग 2016मध्ये आम्ही स्थापना केलेली आहे. आम्ही एक 4-5 मित्र मिळून ही कामं करायचे. तो आम्ही नाव दिला सेवा सौभाग्य ट्रस्ट.
बरोबर.
म्हणजे सेवा करायच्या ज्यांना सौभाग्य आहे त्याच्यासाठी ही ट्रस्ट आहे. You can join us and आपण सेवा देऊ शकते, करू शकते. एक 6 महिन्यापूर्वी KMCT मार्फती मला एक रिक्वेस्ट आली होती की आपले ही टेलरिंग सेंटरमध्ये एवढी मुलीला आपण टेलरिंग शिकवतो, पण ते लोक स्वतःच्या मशीन घेऊ नाही शकत किंवा ते लोकला अडचण आहे, पेपर्स नसते किंवा स्वप्नामध्ये बी विचारून नाही शकते की आम्ही टेलरिंग मशीन घेऊ. तो मला विवेकानंद सरने जे बोललं माझ्या मनात एकदम बसला आणि मी तेच वेळी मला वाटते 15 दिवसमध्ये 60 मशीन एकत्र करून पहिला वाटप 60 मशीनचा केला आणि आजपर्यंत टोटल 212 मशीन झालेली आहे. त्याच्यामध्ये 15 मशीन एक तलासरी आपला सेंटरमध्ये दिलेले आहे, 20 मशीन वसईकडे राणगावमध्ये आपण एक ट्रेनिंग सेंटर चालू केलेलं आहे आणि बाकीचे जे सर्व मशीन आहे ते आम्ही हे आपली आदिवासी ट्रायबल विमेनला सर्वांना दिलेली आहे.
तुम्ही हे फ्रीमध्ये देत असतात, मग तुमचा जो खर्च म्हणजे जे मशीनचं आहे ते कसं करत असतात?
माझ्याकडे डोनर्सचा मोठा ग्रुप आहे, कारण की ज्यांना पैसे द्यायचे आहे त्यांना योग्य ठिकाणीला कुठे पैसे वापरायचे ते अडचणमध्ये होतात.
ओके.
तो माझा संपर्क त्यांच्याबरोबर असतो आणि मी काय पण असा प्रोजेक्ट असतो तो मी ते लोकला सांगतो की माझा ही ही प्रोजेक्ट आहे, तो मला एकदम आरामशी एवढा कलेक्शन होऊन जाते आणि देवांची कृपा आहे की अजूनपर्यंत माझ्या कुठच्याही काम अडकलेलं नाही.
जो मनोरमध्ये किशोर मुसले चॅरिटेबल ट्रस्ट आहे, तर बघायला गेलं तर हा फ्रीमध्येच आहे. तर ह्या ठिकाणी मुलं आणि मुली ह्यांना दोघांना पण फ्रीमध्ये इथे शिक्षण दिलं जातं. तर म्हणजे नेमकी इथे काय कसकसल्या प्रकारचं शिक्षण दिलं जातं त्याबद्दल?
आमच्या ह्या किशोर मुसळे स्किल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून इथल्या आदिवासी गरीब मुलांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण, त्यामध्ये टेलरिंग आहे. टेलरिंगमध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस आहेत, जसं स्पेशल ब्लाऊज मेकिंगचा कोर्स आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या कपड्याच्या माध्यमातून पर्सेस वगैरे बनवण्याचे कोर्सेस आहेत.
हां
हे आम्ही त्याच्या वेगवेगळे कोर्सेस आहेतच, ते आम्ही करतो. दुसरं कोर्स आमच्याकडे आहे ते टू व्हीलर रिपेरिंगचा कोर्स आहे. ह्या टू व्हीलर रिपेरिंगमध्ये मुलांना आम्ही हे प्रशिक्षण देतो. आणि कुठलेही म्हणजे असं काही नाही की स्पेसिफिक मुलींसाठीच आहे, मुलांसाठीच आहे, कोणीही कुठल्याही कोर्सेसमध्ये भाग घेऊ शकतो आणि आपलं प्रशिक्षण घेऊ शकतो.
हां हां. इथे वयाची अट नाही आहे.
कुठलीच वयाची अट जरी नसली तरी आम्ही शक्यतो 18 ते 35 45 वयोगटातल्याच लोकांना प्रशिक्षणासाठी या ठिकाणी बोलवतो. याचं कारण एकमेव आहे की केवळ प्रशिक्षण देणं हे आमचं काम नाही आहे, तर प्रशिक्षणानंतर त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे हा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही मुलांना प्रवेश देतो आणि जेणेकरून त्याला कर्ज मिळालं पाहिजे किंवा त्याच्यातून त्याचा स्वतःचा व्यवसाय सुरू झाला पाहिजे.
किंवा त्याला नोकरी मिळाली पाहिजे, हा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून कोर्सेस बनला आहे.
तुम्ही आत्ताच बोलले का, तर मग मी बोलते जे आता इथून शिकून जातात पुढे, ठीक आहे, इथे आता शिलाई मशीन आहे, तुम्ही त्यांना फ्रीमध्ये देतात म्हणजे ते घरी करू शकतात, पण जे पुढचं आहे म्हणजे मोबाईल झालं किंवा ब्युटी पार्लर झालं, मग त्यांच्या थ्रू तुम्ही आता बोलले म्हणजे कर्ज वगैरे तुमच्या थ्रू काय असतं का हे?
नाही, हा कर्ज वगैरे जे उपलब्ध आहे ते शासनाच्या अनेक योजना आहेत ज्याच्यामधून सबसिडी वगैरे मिळते.
हां हां
परंतु आज आम्ही इकडे सर्वे केल्यानंतर लक्षात आलं की ह्या ठिकाणी मुलांना शासनाच्या कर्ज योजनांची माहितीच नाही आहे.
बरोबर आहे. हां
त्यामुळे आम्ही स्वतः शासनाकडे अप्रोच झालो, त्याने आम्हाला विविध प्रकारची माहिती दिलेली आहे आणि ती माहिती नुसती देऊन नाही तर त्याने आम्हाला पोर्टलवरती कसं अपलोड करायचं त्याचं ट्रेनिंग पण दिलं आहे.
हां हां हां
त्यामुळे जे मुलं आमच्याकडे कर्जासाठी येतात त्यांचं कर्जाचं फॉर्म भरण्यापासून तर ते सबमिशनपासून संपूर्ण सपोर्ट, बॅकएंडचं सपोर्ट आमच्या इथूनच त्यांना मिळतं, जेणेकरून बँका निवडण्यापासून त्याच्यानंतर कर्जासाठी अर्ज भरण्यापर्यंतचं, त्याच्यानंतर त्यांना लागणारे इतर कागदपत्र कसे गोळा करायचे, कसे जमा करायचे, ह्यापासूनचे सगळं मार्गदर्शन इथे त्याला सिंगल विंडोमध्ये मिळतं आणि त्याचं फॉलोअप देखील आमच्या मार्फत केला जातो. फक्त त्या विद्यार्थ्याला त्या त्यावेळेस बँकेमध्ये जाऊन प्रत्यक्षात भेटण्याची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस आमच्यासोबत त्यांनी यावं आणि त्या पूर्तता जी आहे बँकेची ती पूर्ण करायची आहे. त्याला शासनाकडून 30% सबसिडी उपलब्ध आहे आणि त्यासाठी कर्ज परतफेडीचा कालावधी देखील 7 वर्षापर्यंत उपलब्ध आहे. अशा प्रकारच्या योजना आम्ही अनेक विद्यार्थ्यांना मिळवून दिलेल्या आहेत, ज्याच्यामुळे त्यांचे उद्योग सुरू झालेले आहेत.
जे आता फ्रीमध्ये शिलाई मशीनचे वाटप दिलेले आहे, तर त्या महिलांनी किती महिन्याचं तुम्ही ह्यांना प्रशिक्षण दिलं?
आमच्याकडे जो ड्युरेशन जो आहे तो दिवसाचा वरती विचार केला तर साधारणपणे 3 महिन्याचा आहे, परंतु आमचे जेवढे सगळे कोर्सेस आहेत हे NSDCच्या माध्यमातले आहेत. आमची संस्था ही नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन भारत सरकारची ट्रेनिंग पार्टनर आहे. त्याच्यामुळे ह्या मुलांना प्रशिक्षण आम्ही त्यांच्या रूल रेग्युलेशनप्रमाणे साधारणपणे 360 तासाचा कोर्स आम्ही घेतो. त्यामुळे 3 ते 4 तास डेली बेसिसवरती 3 महिने आम्ही सलग कोर्स आम्ही त्यांना शिकवतो. वाढलं किंवा कमी प्रमाणामध्ये झालं आमच्याकडनं किंवा विद्यार्थ्यांकडनं कमी प्रमाणामध्ये अटेंडन्स झालं तर आम्ही तो महिना देखील वाढतो. कधी कधी तो 4 महिन्यापर्यंत देखील कोर्स चालतो, परंतु कंटेंट्स कंप्लीट NSDCचे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कार्यक्रम संपवला जात नाही. आमच्या इथले सगळे कोर्सेस हे NSDCच्या गाईडलाईन्सप्रमाणेच केले जातात, कारण हा सेंटर जे आहे हे 5 स्टार ट्रेनिंग सेंटर NSDCच्या माध्यमातून आहे.
किती महिलांनी इथे प्रशिक्षण घेतलं आता शिलाई मशीनचं?
ह्या सेंटरला जवळपास आत्तापर्यंत 950 महिलांनी आमच्याकडे प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि आपल्या संस्थेच्या माध्यमातून जवळपास 5 सेंटर्स आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. हे मनोरमधलं एक सेंटर आहे, दुसरं तलासरीमध्ये ग्रामीण भागात सेंटर आहे, तिसरं जे आहे ते पारगाव सफाळे रोडला एक आमचं सेंटर आहे, चौथं कुडूसला सेंटर आहे आणि पाचवं वसई रानगाव या ठिकाणी सेंटर्स आहेत.
ओके.
आणि त्या ठिकाणी देखील वेगवेगळ्या माध्यमातून मुलींनी 3-3, 4-4 महिन्याचे विविध कोर्सेस केलेले आहेत.
आणि आत्ता किती शिलाई मशीन वाटप केलं आता?
आत्ता 36, आजच्या दिवशी 36 शिलाई मशीन्स केलेले आहेत आणि सरांनी मगाशी म्हटल्याप्रमाणे जवळपास 210 मशीन्स आम्ही वाटप केलेले आहेत. ह्या एप्रिलपासून हा जो वर्ष सुरू झाला आहे, आमचं टार्गेट आहे की जवळपास 500 महिलांना तरी ह्या शिलाई मशीन वाटप करून त्यांचा उद्योगाला हातभार लावायचा आहे. शिवाय आम्ही ह्या वर्षी अजून एक संकल्प दिलेला आहे की याच्यामध्ये आम्ही आता नुसतं टेलरिंग मशीनच नाही, तो टू व्हीलरचं कोर्स जे काय करतात त्यांना टूल किट्स देऊन त्यांचा उद्योग सुरू कसा होईल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. शिवाय ब्युटी पार्लरच्या मुलीला देखील एक छोटा किट देऊन त्यांचा ब्युटी पार्लरचा व्यवसाय देखील चालू करण्याचा आमचा मानस आहे यावर्षी.
हां हां.
हे दोन संकल्पना आहेत. बघूया आता किती डोनर्स आणि सहकार्य आम्हाला मिळतोय, त्या माध्यमातून ह्या दोन क्षेत्रातल्या मुलींना देखील आम्ही सपोर्ट करणार आहोत.
किशोर मुसले इन्स्टिट्यूट ही खरंच एक बघायला गेलं तर palghar जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी त्यांचे इन्स्टिट्यूट आहेत. आणि आत्ताच आपल्याला माहिती पडलं का ही खरंच विद्यार्थी आजची तरुण पिढी आहे त्यांना एक रोजगाराची संधी देते. आत्ता आपण बघतो का कित्येक जण शिक्षण घेऊन वेगवेगळ्या डिग्र्या घेऊन घरी बसलेले आहेत, रोजगार नाही आहेत. आपल्यामध्ये खरंच रोजगाराची खूप कमतरता आहे, पण ह्या ठिकाणी तरुणांना विविध प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं, ते पण फ्रीमध्ये दिलं जातं. आत्ताच माझ्या आजूबाजूला एवढ्या शिलाई मशीन आहेत, तसेच या ठिकाणी जे ब्युटी पार्लर आहेत त्याचं प्रशिक्षण दिलं जातं, टू व्हीलरचं प्रशिक्षण दिलं जातं, असं विविध प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं, ते पण फ्रीमध्ये दिलं जातं. खरंच ही जी इन्स्टिट्यूट आहे ती खरंच एक खूप चांगलं आणि चांगलं कार्य करत आहे, कारण जेणेकरून आत्ताच्या ज्या तरुण पिढींना हाताला काम लागेल आणि आत्ताची पिढी घरी बसणार नाही. आपण बातम्या बघतो का खरंच बेरोजगार होऊन आत्महत्या करत असतात, कारण कुटुंब चालवणार कसं जर हाताला रोजगार नसेल तर आपण घरीच बसल्याने आपल्या मनामध्ये अनेक विचार येत असतात. पण ही इन्स्टिट्यूट आहे ती अनेक वेगवेगळे आत्ताच्या तरुणांना रोजगाराची संधी देत आहे. खरंच ही एक कौतुकाची बाब आहे आणि आत्ताच्या तरुण पिढीने खरंच जे बसलेले आहेत घरी त्यांनी इथे येऊन आपलं नोंदणी करून आणि जे आहेत त्याचं प्रशिक्षण घ्यावं, जेणेकरून तुमच्या हाताला रोजगार मिळेल. कॅमेरामॅन अपू बुकलेसह Shweta Araj, news police reporter, Manor.
स्वतःसाठी वाजवा जोरात. याला कारण असं आहे की तुम्ही नाही तर आम्ही नाही. ही गोष्ट समजून घ्या. ही गोष्ट आम्हाला शिकवली तुमच्या पोहेकर सरांनी की जर आपण ज्यांच्यासाठी काम करतो ती लोक नसतील आणि त्यांना जर का त्याचा उपयोग होणार नसेल तर आपलं सगळं काम जे आहे हे काम शून्य आहे. तो पोहेकर सरांसाठी एक जोरदार टाळ्या आपण वाजवा. असे आपले दोन्ही डोनर जे आहेत, मारू सर आणि गंगर सर, त्यांच्यासाठी एक जोरदार 10-10 मशीन दिले दोघांनी. 10 10 मशीन कसे काय वाजवले 10 मशीन. त्यांना वाटलं पाहिजे 100 मशीन द्यायला पाहिजे. हा, गुड. आणि त्याच्यानंतर ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम किंवा आम्ही आता पण मला एका आम्ही शाळेत गेलेलो सकाळी, ज्या शाळेमध्ये आपण तिकडे ट्यूबलाईट्स आणि फॅन्स दिलेले.